लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेला गळती लागल्याचं समोर आलंय. वर्गात पाण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बादली ठेवण्यात आलेल्या आहेत. शाळेतील भिंतींना तडे जात आहेत. त्यामुळे या शाळेतील वर्ग विद्यार्थ्यांसाठी धोकादायक बनत चाललेले आहे. सरकारनं विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या खऱ्या. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, शाळेत पोषण आहार, मोफत पुस्तके अशा अनेक सोयी सरकारमार्फत विद्यार्थ्यांना दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर सरकारनं जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारावा यासाठी देखील अनेक पावलं उचललेली आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांना चांगला दर्जा मिळावा आणि विद्यार्थ्यांना या शाळेत उत्तम शिक्षण घेता यावे यासाठी अनेक पावले उचलली जात आहेत. अशातच आता ओझर शहरात एक जिल्हा परिषदच्या उर्दू शाळेला गळती लागल्याचं समोर आलेलं आहे. शाळांच्या छतांमधून आणि भिंतींमधून पावसाचं पाणी पडत आहे. या शाळेतील वर्गखोल्यांना देखील तडे गेलेले आहेत. तसेच छत देखील कोसळण्याच्या अवस्थेत आहे. वर्गखोल्यांमध्ये पावसाच्या पाण्यासाठी बादल्या ठेवण्यात आलेल्या आहे. अशा परिस्थितीत शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात. पावसामुळे जमिनीवर देखील पाणी साचले, त्यात पाण्यात विद्यार्थ्यांना वाट काढून बसावं लागत आहे. शाळेच्या वर्गखोल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धोकादायक बनत चाललेल्या आहेत. या सर्व प्रकरणामुळे पालकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. जिल्हा परिषदेच्या शाळेला गळती लागली आहे. या शाळेत विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी चांगल्या वर्गखोल्या उपलब्ध नाहीत. अशा परिस्थितीत आम्ही विद्यार्थ्यांना का शाळेत पाठवावं असा संतप्त सवाल विचारला जात आहे. सध्या या शाळेत एकूण 118 विद्यार्थी शिकतायत, पण या विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून गळती लागलेल्या वर्गखोल्यांमध्ये बसून शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.